हे बघा, या दोघांना बरं नाही आहे म्हणून हे दोघं स्कूलमध्ये गेले नाहीत आणि सकाळपासून उठून त्यांची काही ना काही रिकामी कामं चाललेली आहेत. बरं त्यांना नाही आणि आराम मस्त मी करत आहे. <laughs> So friends, good morning, hi, नमस्कार, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि इथे चालू आहे आमची सँडविच पार्टी. बरं नाही म्हणून खरं तर हे स्कूलला गेलेले नाहीत, पण सकाळीही लवकर उठले आणि बघा दूध पिलं स्वतःहूनच. त्यानंतर त्यांनी सँडविच तयार केलं आणि त्यांनी सुट्टी घेतली, त्याचा मी मात्र पुरेपूर फायदा घेतला. आता किती वेळ झाला, मी आत्ता उठले झोपेतून, म्हणजे उठलेली तर भरपूर वेळची आहे पण अशीच लोळत होते आणि त्यामुळे मग मला बघा मस्त असं आयतं सँडविच पण खायला मिळाला आज. तिखट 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 भाग
मला प्लीज दाखवू नको.
का नाही दाखव तुला, सांग मला.
हाय.
तिखट लागते तर कशाला खात आहे तू?
नको खाऊ, नको खाऊ.
तिखट लागत आहे ना? तिखट लागत आहे तरी पिहूला खायचंय बघा. आणि तापेमुळे माझा पिहू बघा कसा लाल लाल झाला. हम्म, चला आता त्यांचा ब्रेकफास्ट जरी करून झालेला असेल तरी तुम्ही कल्पना करू शकता आता त्यांनी काउंटर टॉपवर किती जास्त घाण करून ठेवली असेल, हो ना? धिंगाणा घालून ठेवला ना?
पूर्ण घरात धुवा धुवा झाला होता.
म्हणून आता आराम इथे पुरे झाला. आता पटपट पटपट उठते आधी तर
मम्मा, कसं जाऊ का?
सांग. हा बोल,
मग तेच बोलायचं होतं.
काय बोलायचं होतं तुला? म्हणजे कातून बोल नाही बाबा कालपासून माझ्या बाळाला. चला आता पटपटपट आधी बेड आवरते, नंतर किचन आवरते, त्यानंतर टिफिन बनवायचं आहे आणि आधी मला स्वतःला आवरायचं आहे. चलो चलो. हे मोबाईलला काय झालं, काय झालं? हा का असा डान्स करतोय?
मी खेळायला जाऊ का?
खेळायला जायचं? बाहेर ऊन बघ, ऊन, थंडी. हम्म?
ऊन व्हिटॅमिन सी मिळते ना.
<laughs> काय मिळते उन्हातून?
Vitamin C.
Vitamin C मिळतं उन्हातनं, आम्हाला व्हिटॅमिन सी मिळतं. किती क्यूट माझं बाळ. म्हणजे जे त्याला माहित नाही तेही बघा किती कॉन्फिडेंटली सांगतो तो. काय मिळतं उन्हातून?
Vitamin C.
नाही मिळत.
मग तर व्हिटॅमिन सी मिळते, मला माहीतच आहे.
उन्हातून व्हिटॅमिन सीच मिळतं, पिहूला माहीतच आहे. व्हिटॅमिन सी नाही मिळत ना क्युटी पाय.
व्हिटॅमिन डी मिळते.
हा, व्हेरी गुड. काय मिळतं?
Vitamin D.
हा, मग तुला व्हिटॅमिन डी घ्यायचं आहे का? पिहूला बाहेर खेळायला नाही जायचं आहे बरं का, व्हिटॅमिन डी घ्यायला जायचं आहे, कारण त्याला पटकन बरं व्हायचं आहे. हो ना? बघितली का नाटकं कारणं पिहूची खेळायला जायची? व्हिटॅमिन डी घ्यायला जायचं आहे तुला, नाही खेळायला नाही जायचं आहे.
खेळायला जायचं, खेळणं चांगली तब्येत.
खेळल्याने तब्येत चांगली होते, आराम केल्याने, औषधी घेतल्याने तब्येत चांगली नाही होत. सर्वात जास्त व्हिटॅमिन सी कशातनं मिळतं ते सांग आता.
आवळा.
आवळा. पिहूला माहित आहे सर्वात जास्त व्हिटॅमिन सी आवळ्यातनं मिळते.
आवळा असते आळवा.
आवळा की आळवा?
आळवा.
काय आहे हा
आळवा.
पिहू? हा काय आहे?
आळवा.
बर, त्याला आळवा म्हणतात. आणि काय करायचं त्याचं?
रोज एक आवळा खायचा, खूप सारे व्हिटॅमिन सी मिळते.
अच्छा, रोज आवळा खाल्ल्याने व्हिटॅमिन सी खूप सारं मिळते. मग तू खात असतो का आवळा?
नाही, तुम्ही खा.
<laughs> म्हणजे तू नाही खाणार, फक्त दुसऱ्यांना ज्ञान देणार. आजपासून पिहूला पण व्हिटॅमिन सी.
नाही.
मग तुला काय फक्त व्हिटॅमिन डीच पाहिजे का खेळायला पाहिजे म्हणून? आता पिहूला मी मस्त आवळ्याचा ज्यूस करून नाही पिणार नाही.
नाही.
मग तू आपल्या सबस्क्रायबर्सना कसं सांगत आहे की रोज एक आवळा खा म्हणून? तू पण तू तर खात नाही. मी ज्या गोष्टी करते ना त्याच गोष्टी त्यांच्यासोबत शेअर करत असते किंवा त्यांना करायला सांगत असते.
मम्मी मोठा छोटा आहे.
मोठा छोटा आहे म्हणजे तू खूप छोटा आहेस असं म्हणायचंय का?
हा. हो.
खूप छोटा असला तरी आवळा खाल्ला जातो.
<laughs> क्यूट पोरं म्हणजे. आता पिहूला जरा बरं वाटतंय ना म्हणून एवढी बडबड बडबड जी बरं वाटतंय ना म्हणून बघा किती आगाऊपणा चाललेला.
चला तुम्ही पण खाऊन घ्या.
नाहीतर आतापर्यंत मम्मा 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 असे चाललं होतं, हो ना.
हम्म.
आता ताप कमी झाला, खोकला कमी झाला, त्यानंतर सर्दीही कमी झाली, हो ना. बरं <laughs> कमी झाली म्हटलं की <coughs> फुर फुर फुर. बरं चला, दिवस संपून जाईल पण पिहूची बडबड काही संपणारी नाही, म्हणून लगेच जे आहे मी आंघोळ केली, स्वयंपाक वगैरे आवरून जेवण वगैरे केलं आणि आता सहजच बसले होते. सो म्हटलं चला काहीतरी कामं झालीच पाहिजे. आठवड्याभराची तयारी जी आहे मी संडेला करून घेत असते, पण होतं कसं सॅटर्डेलाही कामं असतात, मग संडेला आपण ही एक्स्ट्राची कामं करतो, विकेंड असं आपल्या वाट्याला मग येतच नाही. म्हणून म्हटलं एकतरी संडे आपल्या वाट्याला मस्त निवांत आला पाहिजे, म्हणून जी काही संडेची कामं करायची आहेत ना ती मी आत्ताच करते आहे. काही नाही, तीच आपली आठवडाभराची स्वयंपाकाची तयारी मी इथे करते आहे. सर्वात आधी तर ऑइल वगैरेच्या ह्या बॉटल रिकाम्या झाल्या होत्या, सो त्या स्वच्छ घसल्यात मी आतून बाहेरून सुकवून घेतल्या आणि आता त्यामध्ये तेल पण फिलअप केलं. त्यानंतर दररोज सकाळी काय होतं म्हणजे चॉपिंग वगैरे इझिली होऊन जाते, पण कंटाळा येतो तो म्हणजे लसूण सोलायचा. म्हणून पिहूचा अभ्यास घेता घेता मी इथे बघा भरपूर सारा जो आहे लसूणही सोलून घेतलेला आहे. आणि आता म्हणजे दररोजचं चॉपिंगचं काम तेवढं कमी व्हावं म्हणून मी काय करते आहे, लसूण म्हणा, अद्रक, त्यानंतर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सर्व चॉप करून व्यवस्थित ठेवणार आहे. आणि त्यासाठी ना हे जे ऑर्गनायझर तुम्हाला इथे दिसतंय व्हाईट कलरचं, खरंच खूप जास्त युजफुल आहे. बघा ना, दररोज सकाळी स्वय स्वयंपाक करताना आपल्याला किती काही गोष्टी लागत असतात आणि त्यामुळे ओट्यावर पसाराच पसारा होतो. कोथिंबीरीचा डब्बा वेगळा, त्यानंतर मिरचीचा वेगळा, अद्रकचा वेगळा, म्हणजे असं भरपूर जे आहे आपण काढत असतो आणि ओट्याभर पसारा करतो. मग त्यात आपल्याला स्वयंपाक करणंही अवघड जातं आणि वरनं आपली चिडचिड होते ती वेगळीच. सो ती टाळण्यासाठी जे आहे हा डब्बा मी मिशोवरनं बोलवलेला होता आणि खरंच खूप जास्त युजफुल आहेत. सहा कप्पे आहेत यामध्ये आणि सहा वस्तू ज्या आहेत आरामात त्यामध्ये येतात. जसं बघा एका कप्प्यात मी इथे अद्रक आता कट करून ठेवलं, त्यानंतर लसूण निवडून ठेवला, सोबतच आता इथे कोथिंबीर चिरते आहे मी, हिरव्या मिरच्या, असं करून जे आहे सर्व पदार्थ त्यामध्ये येतात. त्यामुळे फक्त एक ऑर्गनायझर बाहेर काढलं की आपलं काम होतं, जास्तीचा पसारा जो आहे आपल्याला काढावा लागत नाही आणि त्यामुळे कसं गॅसचा ओटाही सुटसुटीत राहतो आणि मग कामं करण्यातही आपल्याला इंटरेस्ट येतो. सो इथेही माझी आठवड्याभराची तयारी जी आहे चाललेली आहे. वेळेवर फक्त भाज्या किंवा मग कांदा वगैरे मी चॉप करून घेत असते.
आणि त्यानंतर कडधान्यही आम्हाला आठवड्याभरात भरपूर लागतात, म्हणजे एक ते दोन भाजीही आमची कडधान्याची होत असते. सोबतच ॲज अ ब्रेकफास्ट म्हणून भाजून खायलाही आम्हाला आवडतात, दोघांना आवडतात म्हटल्यापेक्षा ते गरजेचे असतात आपल्या शरीरासाठी. आणि काय होतं, कडधान्याची कधी आठवण येते तर कधी येत नाही आणि मग असं होतं वेळेवर खायचं असलं तेव्हा नसते किंवा भाजी करायची मग घरात दुसऱ्या भाज्या असतात त्याच केल्या जातात आणि कडधान्य आपल्या पोटात जातच नाही. म्हणून मी आठवड्याची जेव्हा तयारी करते ना तेव्हा भरपूर कडधान्य म्हणजे तीन चार दिवस तरी खाता येईल एवढं कडधान्य भिजवून घालते आणि दुसऱ्या दिवशी मग त्याला मोड वगैरे आले की फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे जसं लागलं तसं ते यूज करता येतात.
चला, आठवड्याभराचं तरी माझं टेन्शन बऱ्यापैकी मिटलेलं आहे. म्हणजे आठवडाभर तरी नाही, चार पाच दिवस पुरेल इतका लसूण निवडून ठेवला, मिरची कट वगैरे वगैरे सर्व करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आटकाडची होणारी धावपळ जी आहे माझी बऱ्यापैकी आता कमी होईल.
बाई लाईट बंद करायचा राहिला. मागच्या महिन्यात ना मला पूर्ण सत्तावीसशे बिल आलं माहिती आहे का. आता उन्हाळ्यात वगैरे तरी आपण हे समजू शकतो की कूलर वगैरे चाललेले असतात, सो बिल येणं, इलेक्ट्रिसिटीचं बिल येणं साहजिक आहे. पण आता पावसाळा आणि पावसाळा हिवाळा जे काही दोन तीन ऋतू मिक्स होते त्यामुळे इतकं काही म्हणजे कूलर वगैरे तर नव्हतेच ऑब्व्हियसली, फॅनही कधी चालू असायचा कधी बंद असायचा. पण दिवाळी असल्यामुळे बहुतेक मग इतकं बिल आलं असावं. आणि त्यामुळे खरंच मला असं वाटतंय ना, माझं स्वतःचं घर असतं ना, मी मस्त सोलार बसवून घेतला असता. माझ्या एक दोन मैत्रिणींकडे सोलार आहे, माझ्या मामांकडे सोलार आहे, त्यामुळे त्यांना एक रुपयासुद्धा इलेक्ट्रिसिटीचं बिल येत नाही माहीत आहे का. हा सोलार बसवण्यासाठी जरा खर्च येतो सुरुवातीला, पण कसं असतं सरकार त्यावर सबसिडी देतं, तेही सेवन्टी एट थाउजंड रुपयाची. आणि जे काही पैसे आपल्याला वरून लावावे लागतात सत्तर ऐंशी हजार रुपये, सो तेही ई एम आयवर आपण भरू शकतो. म्हणजे दरवर्षी दर महिन्याला जसं आपण बिल भरतो ना तसं आपण ई एम आयवर म्हणजे पैसे भरून जे आहे सोलारही बसवून घेऊ शकतो. आणि खरंच इतकं फॅन्टॅस्टिक आहे ना ते, म्हणजे बिलच येत नाही, त्यामुळे इतकं मस्त वाटतं. आणि आपलं मिडल क्लास फॅमिलीचं कसं असतं, आता माझंच बघा, मागच्या उन्हाळ्यात आमचं चाललेलं ए सी बसवायचं ए सी बसवायचं, पण माझं एक ते ए सी बसवणं म्हणजे हत्ती पाळण्यासारखं आहे. खूप बिल येतं, ए सी असला म्हणजे खूप बिल येतं. आणि आपलं मिडल क्लास फॅमिलीचं मग असतंच का इतकं बिल येईल तसं, म्हणजे सर्व कॅल्क्युलेशन असतं. सो तसंच माझं मागच्या वर्षी झालेलं उन्हाळ्यात की नको जाऊ दे, खूप बिल येतं, पाहू पुढे पाहू पुढे करता करता आता किती वर्ष लोटलेत, आम्ही काही ए सी घेतलेला नाही आणि आणखी घेणारही नाही बहुतेक. पाच पाच सहा सहा हजार खरं तर म्हणजे ते डोंगर वाटतं आणि ते टाळायचं म्हणून आम्ही ए सी घेतलेला नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं खरंच स्वतःचं घर असतं ना, मस्त सोलार बसवून घेतला असता आणि मग ए सी काय म्हणजे हॉलमध्ये ए सी काय, बेडरूममध्ये ए सी काय, कुठेही लावता आला असता किंवा बऱ्याचशा गोष्टी, हो की नाही. त्यामुळे कधी कधी मला असं वाटतं की खरंच स्वतःचं घर हवं होतं. बरं, हा सोलारबद्दल बोलत होती मी.
म्हणजे आता भरपूर ट्रेंडिंग आहे. तुम्हाला सोलरविषयी ना आणखी माहिती हवी असेल ना, म्हणजे मला तरी एवढीच माहिती आहे का अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी मिळते, आपल्याला कमी पैसे लावावे लागतात किंवा ई एम आयवर करू शकतो, भरपूर बचत होते आपली अशा. पण या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही तसं मला कमेंट करून विचारा. कारण माझ्या भावाने, माझा भाऊ जो आहे सोलारचा बिझनेस करतो, म्हणजे तो सोलार बसवून देणं वगैरे आणि कस्टमरला म्हणजे एवढंही टेन्शन नसतं, बँकिंगचं सर्व तो करतो, मटेरियल वगैरे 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 सर्व त्याच्याकडे असतं. इव्हन तुम्हाला ई एम आयवर वगैरे करायचं असेल तर तेही तोच व्यवस्थित प्रोसेस वगैरे करून देतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं एकच ध्येय आहे की जे करायचं ना ते चांगल्या क्वालिटीचं काम आपण कस्टमरला द्यायचं. म्हणजे असं होता कामा नये की सतत त्या लोकांना, समोरच्या लोकांना त्याचं मेंटेनन्स जे आहे करत राहावं लागेल. आणि हो, एक गोष्ट ही पण म्हणजे मेंटेनन्सचं काही कामही निघालं ना चार ते पाच वर्षात तर तेही त्याच्याकडे असणार आहे. म्हणजे असं जे आहे त्याची पॉलिसी आहे. त्यामुळे तुम्हाला कोणाची इच्छा असेल ना की सोलार बसवून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला त्याबद्दलची माहिती हवी असेल तर मी इथे साईडला त्याचा नंबर देते, कॉन्टॅक्ट नंबर देते. सो तुम्हाला बसवायचं असेल किंवा साधी इन्क्वायरी वगैरे जरी करायची असेल ना तरी तुम्ही त्याच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. तो तुम्हाला अगदी व्यवस्थित मुद्देशीर माहिती देईल आणि त्यानंतर ठरवा मग तुम्ही की सोलार खरंच कसं बेनिफिशियल आहे किंवा तुमच्या बजेटमध्ये आहे की नाही किंवा त्यामुळे मग तुमचा किती जास्त फायदा होणार आहे. बरं चला आता छोटीशी <laughs> ॲडव्हर्टाईज समजा ही. आता भावाचा बिझनेस आहे म्हटल्यावर माझंही कर्तव्य आहे की चार लोकांपर्यंत जे आहे त्याचं काम पोहोचलं पाहिजे, कारण त्याचं कामही तसंच आहे बरं का, अगदी नीट क्लिअर. त्यामुळे समोरच्या व्यक्तीलाही आवडत आहे, त्याला छान छान त्याबाबत म्हणजे रिव्ह्यू वगैरे मिळत आहेत कस्टमरकडून. सो तुम्हाला जर इच्छा असेल तर नक्की त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा.
खरंच एक तरी मुलगी पाहिजे असं आपण खूपदा ऐकतो, पण का पाहिजे? ज्याला मुली असतात ना तेच समजू शकतात बरं का. बघा ना, आज काही नाही, फक्त मी अशी डोक्याला हात लावून बसलेली होती तर माझी आरू बोलली, काय झालं मम्मा? सो मी बोलले माझं डोकं दुखतंय, तर लगेच ऑइल वगैरे घेऊन आले आणि चल तुझी मस्त चंपी करून देते. खरं सांगू का, चंपी आरूकडून करून घेणं म्हणजे एक मोठं संकटच आहे. इतकी केसं दुखवते आणि इतकी केसं उपटते ना की असं वाटते बाई माझी टकली करते की काय. पण हो, रिलॅक्सेशन पण तेवढंच मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा टाईम खूप छान स्पेंड होतो, म्हणजे ज्याला क्वालिटी टाईम म्हणतात ना तसा. बरं चला, आज ना मी काय केलं, आरू पिहूसोबत एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलले. बघा, Malegaon ची नुकतीच झालेली केस, म्हणजे नाव जरी काढलं की अंगावर शहारे येतात, किळस येते, राग येतो, संताप येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतकी भीती वाटते ना, इतकी भीती वाटते. बघा ना, स्वतःच्या घरात दारातही मुली सुरक्षित नाही आहेत. बाहेर जाताना आपण मुलीला चार चारदा बजावतो, कुणाच्या हातचं खायचं नाही, कुणासोबत बोलायचं नाही, कुणासोबत कुठे जायचं नाही.
पण आता घरात, घराच्या आजूबाजूला जर असं वातावरण असेल तर म्हणजे काय स्वतःच्या मुलींचं आपण रक्षण आणि राखण कुठपर्यंत आणि कसं करायचं. आणि म्हणून ना आज मी आरोहीसोबत बऱ्याच गोष्टी अगदी क्लिअर क्लिअर बोलले आणि तिला सर्व काही समजावून सांगितलं. आता ती बऱ्यापैकी समजदार झालेली आहे, तिला बऱ्यापैकी गोष्टी कळतात. सो जेवढं क्लिअर मला सांगता येईल, पहिले तर मी त्या मुलीचे व्हिडिओ तिला दाखवले, काय झालं कसं झालं ते सांगितलं. कारण असतं ना मुलांचं, म्हणजे आपण मुलांना आत्तापर्यंत बॅड टच आणि गुड टच त्या व्यतिरिक्त दुसरं काही सांगितलेलं नसतं. पण त्याच्या पुढे जाऊन आता मुलांना परिस्थितीची जाण करून देणं खरं तर गरजेचं आहे. बॅड टच गुड टचपेक्षा त्याच्याशी लढायचं कसं किंवा तशा गोष्टींना सामोरे जायची देव न करू कधी वेळ आलीच तर स्वतःचं रक्षण तिला करता आलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी मी इथे समजून सांगत होती. आणि सोबत तुम्ही बघता इथे मी पिहूलाही घेऊन बसली होती, कारण त्यालाही जरी तो छोटा असेल तरी परिस्थितीची जाणीव करून देणं म्हणजे मला तरी वाटते आपलं काम आहे. कारण आपण लहानपणापासून मुलांवर जसे संस्कार करतो ना तशानुसार मुलं घडत जातात किंवा तशानुसार त्यांची विचारसरणी असते. आत्तापासनं त्यांच्यावर संस्कार घडणं खरं तर गरजेचं आहे की बघ बाबा, जशी तुझी बहीण आहे तशा समाजातल्या इतर मुलीही कोणाच्या आई बहिणी आहेत. तुला जसं वाटतं की तुझ्या बहिणीला त्रास नाही झाला पाहिजे तसं तूही बाहेरच्या मुलींना किंवा बाहेरच्या आया बायांना त्रास देऊ नको. म्हणजे सध्या तरी त्याला ह्या सर्व गोष्टी नाही कळत आहे, पण एवढं तरी मी त्याला समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे की कुणाच्या इच्छेव्यतिरिक्त कुणालाही टच करणं खरं तर हा गुन्हा आहे. आणि थोडीफार का असेना भीतीही त्याच्या मनात खरं सांगते मी घालून दिली. अगदीच स्पष्टपणे तर नाही, पण बऱ्याचशा गोष्टी समजून सांगायचा मी आज दोघांनाही प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही पण जास्तीत जास्त ना जरा जागृत होऊन स्वतःच्या मुलींना याबाबत कल्पना द्यायचा हळूहळू प्रयत्न करा. म्हणजे कसं आपल्याला वाटतं आपलं आपली मुलगी आणखी छोटी आहे, तिला काही कळत नाही, कसं समजून सांगायचं, पण ते मार्ग आता तुम्हाला शोधावे लागतील. कारण तुम्ही बघितलं आता तीन वर्षाची मुलगी ही सुरक्षित नाही. सो त्यामुळे आता जेव्हापासून मुलींना समजावून समजायला लागलं ना, समजा दोन तीन वर्षापासूनच आपण या बाबतीत मुलींना अलर्ट केलेलं बरं, कधीही चांगलं. सो चला आता आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपवते मी. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंट करा, कारण मी तुमच्या कमेंटची फार आतुरतेने वाट पाहत असते. सो फ्रेंड चला स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.